आगारे फेमद मे लोकल एम एल ए विश्वजीत आरोलकर हेल्थ मिनिस्टर विश्वजीत राणे पेडणेचे आमदार प्रवीण आर्लेकर ह्यांना सगळ्यां मिळून ह्या बिल्डिंगचा उपयोग करून आमची ज्या उद्देशा खाती बिल्डिंग बिल्डींग ती बिल्डिंगचा उपयोग सुरू करचा अशा प्रकारची मागणी आम्ही गेल्या दीड वर्षांच्या चालू चालू असा लोक लौका, लोकांची मागणी वेगवेगळे ठराव पास केले ह्या सगळ्यांना बघल दिवून आता कम्युनिटी हेल्थ सेंटरचे काही डिव्हिजन या हेल्थ सेंटरां बिल्डिंग हडतात हा अर्थ किती आम्ही असं अर्थ काढतात की लोकांच्या मागणे लोकांच्या सूचनेक किंवा ज्या उद्देशा खाती ही बिल्डिंग बांधलेली त्या म्हणजे टोटली साईडलाईन करून आपल्याक जाय तसे शिफ्ट करप आता या सेंटर या येद्या वडल्या बिल्डिंगे एक तीन जर डिव्हिजन आली त्या बिल्डिंग किती शॉर्ट स्पेस असा जागेची कमतरता असा किंवा लोकांची ते री खूप असा ते, ते लोकांना ट्रीट करू मेळना वॉट इज द वॉट इज द पर्पज ऑफ शिफ्टिंग व कांयच उल्लेख करनासतना ज्या ज्या आम्ही गेली डेलिगेशन घेऊन गेले त्या त्या वेळाचेर डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री आमच्या त्याने सांगले की आम्ही करता शिफ्ट आम्ही करता थोड्या दिसांनी करता जानेवारी महिन्यात तर शिफ्ट जातले म्हणून आमका उतरं दिली इवन प्रेस कडल्यान जेव्हा प्रश्न विचारलेले त्याने सांगलेले आणि आता अचानक तीनही सेक्शन ट्रान्स्फर करता सो गोष्टी अक्षरशः लोकांच्या भावनेकडे ते खेळतात आणि ही सगळी जी प्रकार असतात तो तातडीन बंद करतो कम्युनिटी हेल्थ सेंटरचा बोर्ड लागलेला तुमची माध्यमातल्या पत्रकार भावानी आणि समितीच्या लक्षात हाडून घेत तातडीन तो दवयला आणि आता इंटरनली हे सगळे शिफ्ट करून आमका सगळ्यांना शांत प्रकार पण आम्ही शांत जाऊचे ना जी चळवळ ज्या उद्देशान उभी केला ती चळवळ यश मिळापर्यंत चालूच उरतली ह्या चळवळीत कसलेच राजकीय हेतू राजकीय स्वार्थ सगळे पॉलिटीकल पार्टी सर्वसामान्य नागरिक एक झाला आणि कायमची ज्या दिसा ही फुल फ्लॅज बिल्डिंग हॉस्पिटल सुरू जातले एकवीस सेक्शन असतात तातून ओपीडी असा तातून लॅोरेट्री असा ती जर लॅबोरेटरी सगळें जर आसतना ती हाडून हा घालपाचें कारण कितें तर लोकांचा राग शांत करप बाबा आम्ही सध्या शिफ्ट केला तुम्ही बोवाळ मारनाका का आम्ही हळू शिफ्ट कर अंशी कोटीच्या वयर खर्च झाला हो सगळो पब्लिकाचो पयसो आणि हो पब्लिकाचो पयसो असं विनाकारण हांगा युटिलायज जायनासतना पडला फाल्या सकाळी बिल्डिंगची युटिलिटी सर्टिफिकेट ही बिल्डिंग वापरात असा काय ना हे जर तांतर रिपोर्ट आयोग पडतो की ही वापरपाक शक्य ना आता खूप वर्ष झाली फुकट झाले सगळे सो नागरिकांच्या पैशाकडे आणि नागरिकांच्या आरोग्याकडे खेळ प्रकार आसा। या शिफ्टिंगात आमचा तीव्र विरोध असा आणि आम्ही या पूर्ण फुल फ्लॅज हॉस्पिटल सुरू जाऊच्या खातीर ज्या उद्देशान कृती समिती स्थापन झाला त्या कृती समितीचे कार्य चालूच उरतले संदेश आयज देऊ सोडतात आणि आमच्या सरांनी सांगला त्या बशेन पाच तारखेपर्यंत जर हो प्रकार बंद झाला ना जे आम्ही सगळेजण पेडण्यातील नागरीक गाव वाढत गाव रिस्पेक्टिव्ह वा ऑफ विलेज हा येऊन हंगर स्ट्रायका बसून आमची मागणी पूर्ण करतले कारण हो आता निवेदना देऊन झाले ठराव पास करून झाले भेटी गाठी झाल्या सगळे झाले आता फुडल प्रकार म्हणजे आक्रमकता आणि ती आक्रमकता घेऊच्या आम्ही सगळ्यांनी फुडे सरपाची गरज असते जे बिल्डिंग त्यांच्यानी उभे केला त्या स्पेसीक मुद्द्या त्यांच्यानी आखणी केल्या त्याची दोन हजार तेरान दोन हजार बारान तांकां ऑर्डर मेळिल्ली त्याच्या उपरांत ताची आखणी केली की हॉस्पिटल आसचें कितें किती आनी आणि दोन हजार चवदान त्याची सुरवात केली कामाची म्हणजेच आता जर येदे वडले हॉस्पिटल त्यांच्या प्लॅन करून बांधलेले असा डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिस ताजल्वमेंट असा आणि सरकारचा इन्वाल्वमेंट असा म्हणजेच ताणी सांगचे हॉस्पिटल कियाक बांधला ते जर तो पर्पजा खाती जे स्पेसिफिक पर्पजा खात्री जे आता भरत बोर्ड पळतात ते सगळ्या रुमात बोर्ड बांधलेले असा हंगाले हंगाले असले ते सगळे चालू जातले काय व केला चालू जातले हे तिने सांगचे आणि जर ती शिफ्ट करता कम्युनिटी हेल्थ सेंटर तीन ओपीडी आणि हे करता करतात दोनूच रूम असा दोन ओपीडी चलत थंय आणि एक लॅबोरेटरी आणि चार रूम पुरो त्यांना हा तीनशे बारा स्पेसीस असा म्हणजे बाकीची बिल्डिंग किती करतले तुम्ही हे पहिले कियाक बांधले इतले पैसे कियाक मोडले टॅक्स पे वेस्ट कियाक केले तुम्ही याचे तुम पहिले उत्तर दिवचे आणि मागिरूत ती शिफ्ट करची थंय बरे भाषेन चलता ती तुम्ही खूप आवाज उठवला ह्या हॉस्पिटला आवाज उठून उठून सध्या ताळो बसलेला म्हटल्या सरकारच्या काळामे अजून पवना अशी परिस्थिती जलेली असा सो दोन हजार सतरासून हा हे हो पळत जो मेरन हा जेव्हा हा हो पंचायतीन असलो सरपंच असलेलो अजून मेन असा पंच मेंबर दोन हजार ही जे पहिलेली आम्ही आमच्या पंचायतीत फाईल येलेली ते फायलीक जर पै असले जे जसे आता सगळ्यांनी सरांनी सांगले बारा डीज दाखवलेले वेगवेगळे थंय फेसिलिटीज इन टर्म्स ऑफ हेल्थ लोकांक मेळटले हे ते प्लानाचेर दिलेले असतात आणि आज प्रत्यक्षात जर कितें जाता जाल्यार एक ओल्ड कम्युनिटी हेल्थ सेंटर नव्या बिल्डिंगे शिफ्ट जाता दिसता गोयंत्र आज एक अशी कम्युनिटी सेंटर सरकारान दाखोवपाची जी हंड्रेड बेडेड हॉस्पिटल आसा सो दिसता की जी माहिती असा हेजे लायटीचे बिलूच येता दिसता एक लाख रुपया ह्यांना सॉरी तीन लाख रुपया तेवूय बंद असा आणि so, आता हे कम्युनिटी हेल्थ सेंटर हा शिफ्ट करता सो एक ट्रेंड कसो पोक मेळटा की जे एकदा इलेक्शन लागी लोकांक शांत डायलिसिस युनिट चालू केले आता दोन हजार सत्तावीस इलेक्शन येतं मला ह्या मस्त हा ती जाणीव झालेली असा की कशा त्यांची मता मतचं प्रमाण कमी झाला सो दिसता की हजे आता उद्घाटन बी त्यांच्यानी मोठ्या प्रमाणात तर ठरलं असं की लोकांना आपले शांत करण जसे सगळ्यांनी सांगले की आमका हर एक बी बिल्डींग नका एक बरे एम जीएमसी जशे सुविधा मेळटा तशा सुविधा पेडणेकारांक मेळची आणि त्याकात लागून ही बिल्डींग सरकारानूच तयार केली हे सगळे फेसिलिटीज जे जीएमसी लींक म्हणतात आणि कसले फेसिलिटी म्हणतात हे लोकांनी वागू नसले हे सरकारान लोकांक आश्वासन दिले प्रॉमिस केले मला दिसतं पर्रिकर सर त्यांना असलेलो त्यांचे हे स्वप्न असलेले आता पर्रीकर सर ना दिसत त्यांचे कोणा कोण तितले सिरियसली आता घेणारू दिसता पर्रिकर सराक जर श्रद्धांजली जर पेडण्यासून जर सरकार देऊ शकता जे हे एक हॉस्पिटल चालू करत त्यांच्यांनी जीएमसी लिंक ते पर्रीकरांचे नाव दिल्यावर काय हरकत ना न फक्त जाय असा की एक बरे क्वालिटीचे सगळे सुविधा असलेले एक हॉस्पिटल सरां सांगल्या प्रमाण जे आमकां उतरां दिलेली जनतेक सांगलेले ते त्यांच्यानी फॉलो जाय खोटे सांगून जनतेच्या तोंडात पाण्याच नका सबका साथ सबका विकास तशें सगळ्यांक बरे आरोग्य मेळप आणि ती मेळोवन दिवप हे सरकारचे कर्तव्य आसा पयलीं पहिले सांगलें सांगले की बरे बरे फेसिलिटी आसा आम्ही एक्स्ट्रा काय मागिना पेडण्याची जनता फुडला विचार करून आणि आता भविष्याचा विचार करून एकलीच मागणी करता की जे तुम्ही प्रोव्हिजन केलेले असा ह्या हॉस्पिटल बांधता बांधता फाटल्यान जो किती उद्देश आशिल्लो आणि आशिल्ले फेसिलिटी तुम्ही स्टार्ट करा इतले पेडणेकर तुमचा मागता आता, आता आमचो मा आदरणीय आमदार जीत आलोळकर भाई जर मांद्रेला कळवळो आसा जाल्यार हांव ताका रिक्वेस्ट करता की हंगर स्ट्रायकाक तू जर सांगता की आपूण आपण असा लोकांक जाय की हे बरें फुल फ्लेश हॉस्पिटल हांगासर निर्माण झालेले जाय जें ऑलरेडी असा ते फॅसिलिटी आतां आता जनता जर की हंगर स्ट्रायकाक हंगरस्ट्राईक आसा जाल्यार जर तूं सुद्दां बसून साथ जाय तूं जर म्हणटा की बरोबर असा म्हणून जाल्यार ती उत्कृतीतल्या दाखव इतले हा कितें नमस्कार हा देवेंद्र प्रभुदेसाई आज आम्ही मुद्दामून ह्या जी बिल्डिंग रेडी आजी हॉस्पिटल एक निवेदन दिवस आले हेल्थ ऑफिसर हेल्थ ऑफिसर आज ऍबसंट आशिल्या कारण आम्ही ते इन्वर्ट केला पण महत्वाचा मुद्दा असा की आमच्या लक्षात आला की जे कम्युनिटी हेल्थ सेंटर तुम्ही हे या नव्या प्रशस्त या बिल्डिंगे शिफ्ट आमचो डिमांड आशिल् जे पर्पजा ही बिल्डिंग उभी केल्या आणि तो पर्पज सौ जाऊन हंड्रेड बेड जीएमसी लींक फुल फ्लॅश हॉस्पिटल जी सुरू जावची म्हणून गेले वर्षभर लढो चालू असा आणि ते सुरू न करता फक्त कम्युनिटी हेल्थ सेंटर हांगा जर शिफ्ट आमचो प्रखर विरोध असा आणि ह्या गोष्टी आमी आज निवेदन दिवस एक डिस्कस करता आले किदें आमच्या कारष्टी पडल्या की तीन हे शिफ्टिंग चालू असा म्हणून एक ओपिडिंग एक फार्मसी आणि एक लॅबोरेटरी जो तीन गोष्टी प्रायमरीली ते शिफ्ट करता या नव्या बिल्डिंग आता थंय येथी वडली बरी प्रशस्त बिल्डिंग त्या कम्युनिटी हेल्थ सेंटरची गेली दहा वर्षा रिनोव्हेट केली आणि बऱ्यापैकी काम चालतं थंय आणि सफिसियंट अशी बिल्डिंग असा आणि त्या तातुळे काढून ह्या बिल्डिंग, था, बिल्डिंग था, शिफ्ट करप डज नॉट सर्व द पर्पज ही बिल्डिंग स्वतंत्र बिल्डिंग बांधलेली अशी जी खरी ट्रेनीज ऑफ जीएमसी कम हियर आणि जी मिनी जीएमसी से टाईपची सेवा ह्या तालुक्यातल्या लोकांना उपलब्ध जाती ती काहीतरी डिप्राय करून ती कम्युनिटी हेल्थ सेंटर करून काहीच फायदो ना सो आज हे निवेदन आमचं लक्षात आलं की आता साफसफाईचे काम चालू असा हे बारीक नजर बारीक लक्षात येतले फांनी थर्टी लॅक्स क्लिनिंग हे खंय क्लिनिंग किती आता तातडींत आणि इमर्जंसी कशा वॉर फुटिंग क्लिनिंग चालू असा म्हणजे विकान आमकां माहिती मेळा की ह्या विकान कमिंग वीक हे सगळे शिफ्टिंग जातले so, आम सो आमचं हे निर्वाणीचं इशारो असो सरकार की तुम्ही जे हे शिफ्टिंग करतात आमचो प्रखर विरोध असतो पाच पर्यंत हाचे तुम्ही निर्णय घ्या हे शिफ्टींग बंद करा ना तुम्हाला सांगू की सगळी जनता रस्त्यावर देंवतली आता निर्वाणीचो इशारो कारण जे सरकारान थाराले सरकार हे कंटिन्युअस प्रोसेस एक सरकार गेलो दुसरो आयलो त्या सरकारान जुन्या सरकाराचे जे किती चालू असलेले काम ते फुडे व्हरप हे त्यांचे काम असतात आणि तुम्ही एदी व्हडली बिल्डिंग रेडी असताना जी कमेन्स करपचे काम जर तुम्ही करिना जर वी हॅव टू टेक टू द स्ट्रीट्स आणि मोठ्या संख्येन लोक रस्त्याचे देवतले आम्ही पहिले प्लॅन करता की पाच तारीख पर्यंत आम्ही त्यांना मुदत दिता आणि ह्या पाच तारखे पर्यंत त्यांनी रिवर्ट करून आमच्या कडे गेली ते डिस्कशन करचे आणि त्या उपरांत आम्ही बारा तारखेच्या चेन हंगर स्ट्राईक पहिले पहिली कृती म्हणजे चेन हंगरस्ट्राईक झालेला ती विलेज व्हाईज असली दिलेज अख्खी विलेज म्हणजे जवळजवळ पन्नास शंभर दोनशे लोक येऊन हा आंदोलन करतले हंगरस्ट्राईक करतले आणि जेव्हा त्यांना सेंटर अस्लोअर ऑफ द आमच्या या बाबतीत ठोस असे आश्वासन दिवचे पडले कारण दीड वर्षमंत्र्यांनी आश्वासन दिले हेल्थ मिनिस्टरांनी सांगितले की दिस इज नॉट मेंड फॉर कम्युनिटी हेल्थ सेंटर आणि ही बिल्डींग हे वेगळ्या पर्पजा खातीर असा तसेच जातले म्हणून आमदारां सांगितले सा की आठ महिन्या भीतर ही सगळी बिल्डिंग हॉस्पिटल सुरू जातल्या म्हणून आणि आता लक्षात आला की सहा महिने जी मुदत दिली ती सोपवून आज तांचो सो आमच्या दोळ्यात धूळ फेकपासून प्रयत्न असा कम्युनिटी हेल्थ सेंटरचे सर्विसीस जो सर्व्हिसीस त्यो हांगा शिफ्ट करून काही ना येस যাব <laughs>